डोणगाव येथे आमले मंगल कार्यालयासमोर उभ्या असलेल्या ट्रॅक्टरला अचानक आग लागली व ही आग इतकी रुद्र धारण केले की त्या ठिकाणी आवी पळसकर व भागवत महापुरे यांनी यावेळी पाणी चालू करून पूर्ण आग आटोक्यात आणली. तर ही आग वायर शॉर्ट सर्किटमुळे झाल्याचे अंदाज धरला जात आहे. हे ट्रॅक्टर काही दिवसापासून येथे उभा उभा होता, परंतु बॅटरीच्या मध्ये शॉर्ट सर्किट होऊन ही आग लागली. यावेळी भागवत महापुरे व अभि पळसकर तसेच शालिक आमले यांनी कोणतीही पर्वा न करता ट्रॅक्टरवर पाणी मारून हे पूर्ण आग आटोक्यात आणली. यावेळी आपण बघू शकता हे ट्रॅक्टर किती प्रमाणात या ट्रॅक्टरचे नुकसान झालेले आहे. अचानकच बॅटरीची बॅटरी वायर शॉर्ट सर्किट झाले आणि त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट होऊन डिझेल फिल्टरला याची आग लागली व ही आग एकदम अचानकच वाढली. त्यामुळे या ट्रॅक्टरला आग लागल्याचे समजते. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.